मोहरम मिरवणुकीसाठी पंच कमिटीची मागणी, रस्ते व लाईट दुरुस्तीची मागणी तीव्र. मोहरम 2025 सणाचे औचित्य साधून शेवगाव शहरात पारंपरिक मिरवणूक निघणार असून या मिरवणुकीचा मार्ग नाईकवाडी मोहल्ला, जैन गल्ली, शिवाजी चौक, सोनारपेठ, भाडाईत गल्ली, भगतसिंग चौक या ठिकाणांवर जाणार आहे. या पार्श्वभूमीवर पंच कमिटीने नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाकडे काही महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये रस्त्याची तातडीने दुरुस्ती, रात्रीच्या वेळेस योग्य प्रकाशासाठी लाईट्सची दुरुस्ती, तसेच सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी केली आहे. पंच कमिटीने स्पष्ट केलं आहे की कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने योग्य ती काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.